पुण्यात आघाडीसाठी चालढकल सुरू आहे. काँग्रेसकडून राष्ट्रवादीला पुन्हा नवा प्रस्ताव सादर करण्यात आलाय. आज आघाडीवर पुन्हा या संदर्भात चर्चा होण्याची शक्यता वर्तवण्यात येते. राष्ट्रवादीच्या वरिष्ठ नेत्यांची काल बैठक झाली. एक दिवस थांबण्याचा निर्णय या बैठकीमध्ये घेण्यात आला. आजच्या प्रस्तावावर चर्चा करून आता अंतिम घोषणा करण्यात येणार आहे. आघाडी होणार की नाही याबद्दल अनिश्चितता कायम आहे. या प्रकरणी अधिक माहिती देण्यासाठी आपली पुण्याची ब्युरोची प्राची कुलकर्णी आपल्यासोबत आहे. प्राची, आघाडीसाठी चालढकल सुरू आहे, आज अंतिम निर्णय होईल असं वाटतं का? प्राची,
आघाडी संदर्भात कालच खरं तर अजित पवार यांनी स्पष्ट केलेलं होतं की उद्यापर्यंत आघाडीचा निर्णय घेण्यात येईल, कारण फॉर्म भरायला सुरुवात होऊन आता दोन दिवस उलटून गेलेले आहेत, पण त्यानंतरही अजूनही अधिकृत उमेदवार याद्या जाहीर झालेल्या नसल्यामुळे, अधिकृत उमेदवार कोण आहेत हे स्पष्ट झालेले नसल्यामुळे कोणीही फॉर्म भरायला गेलेलं नाहीये, कोणाचेही उमेदवारी अर्ज दाखल झालेले नाहीयेत. आणि त्याचमुळे कुठेतरी आता कार्यकर्त्यांमध्ये सुद्धा एक भीतीचं वातावरण निर्माण व्हायला लागलेलं आहे की आधीच प्रचाराला कमी वेळ आहे, त्यात जर आपली उमेदवारी निश्चित आहे का नाही हे जाहीर झालं नाही तर कशा पद्धतीने हा प्रचार करायचा.
हम्म
याच पार्श्वभूमीवरती खरं तर काल जाहीर करण्यात आलं होतं की आज अंतिम निर्णय घेण्यात येईल, पण आता पुन्हा एकदा काल रात्री जी राष्ट्रवादीच्या वरिष्ठ नेत्यांची बैठक झाली त्यामध्ये एक दिवस थांबण्याचा निर्णय घेण्यात आला होता.
हम्म
त्या पार्श्वभूमीवरती पुन्हा एकदा काँग्रेसकडूनही एक नवा प्रस्ताव राष्ट्रवादीला पाठवला जातो आहे. आज दुपारपर्यंत हा प्रस्ताव मिळून त्याच्यावरती नेमका काय हा प्रस्ताव आहे याचा अभ्यास केला जाईल आणि त्यानंतर काँग्रेसची चर्चा होईल असं राष्ट्रवादीच्या नेत्यांनी स्पष्ट केलेलं आहे. आता हा प्रस्ताव नेमका काय आहे हे स्पष्ट झाल्यानंतर राष्ट्रवादी तो मान्य करायला तयार होते का, का पुन्हा एकदा चर्चा चर्चेच्या फेऱ्यातच ही आघाडीची सगळी जी बाब आहे ती अडकते आहे हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
हम्म
आज कदाचित चर्चा होऊ शकेल आणि आज संध्याकाळी किंवा उद्यापर्यंत यावरती आघाडीच्या बाबतीत अंतिम निर्णय होईल अशी शक्यता वर्तवली जाते.
हम्म
श्रद्धा.
धन्यवाद प्राची दिलेल्या माहितीबद्दल.